तर पुढील 48 तास कोकण, मुंबई आणि ठाणे जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली. सध्या टाटा पॉवर चेंबूर इथे 91.5 मिलीमीटर, विक्रोळीत 78.5, जुहूमध्ये 60, वांद्रेत 50 आणि सांताक्रूझमध्ये 47.2 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. तर कुलाबात 29 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. त्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. तर गरज असेल तरच घराबाहेर पडावं असं आवाहन प्रशासनानं केलंय. पुढील 48 तास अत्यंत महत्त्वाचे आहेत. मुंबईची तुंबई झाली आहे पुन्हा एकदा. सतत पाऊस कोसळतोय. गेल्या 3 दिवसांपासून मुंबईत सतत अधूनमधून जोरदार सरी कोसळतात आणि आता इथून पुढचे काही तास मुंबईसाठी, ठाण्यासाठी आणि रायगड जिल्ह्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. मुंबईतली सकाळी 11 वाजताची दृश्य, हिंदमाता परिसरातली दृश्य, प्रचंड पाणी रस्त्यावर साचले, त्यात साचलेल्या पाण्यातनं वाहनं मार्ग काढताना दिसतात. सकाळची वेळ मात्र तरी सुद्धा अक्षरशः अंधारून आलं होतं. सकाळी 11 वाजताची ही दृश्य. चेंबूरमध्ये 91.5 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. आज सकाळपासून कुठल्या भागात किती पाऊस झालाय ते आपण बघतोय. विक्रोळीत 78.5 मिलीमीटर पाऊस झालाय, तर जुहूमध्ये 60 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली. वांद्र्यात 50 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सांताक्रूझमध्ये 47.2 मिलीमीटर पाऊस झालाय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.